राम राम. माझं नाव भीमराव देवराव कोडापे, राहणार नागापूर. आपण धारपाना या गावामधलं भारसा सव्वाचाळीस बारसा या एरियामध्ये लोकेशनमध्ये आपण इथं उभा राहिलेला आहोत. त्या लोकेशननुसार सव्वाचाळीस जे गाव वास्तव्य केलेलं आहे त्यांचा नाही का ऑक्टोंबरचा पुनवीला हे कार्यक्रम चालू होते. तीन वर्षांना एकदा या कार्यक्रमामध्ये सर्व चप सव्वाचाळीस गावाचे लोक येऊन एकत्र पूजा करत असतो. पहिला देवस्थान हा भीमदेव, सव्वाचाळीस बारसा भीमा भीमदेव याच्यामध्ये रक रक रखवालदार म्हणून काम करणारा हा मेन देवस्थान आहे. ह्या एरियामध्ये जेवढा काही लहान देवस्थान असेल त्याचा हा सर्वात मोठा देव हा आहे. त्याच्यानंतर हा इकडे लक्ष्मी आहे. लक्ष्मी म्हणजे एस बरकत देण्यासाठी ते पूजा केलं जातं. त्याच्यानंतर त्याच्या साईडले जे देव आहे ते जंगूदेवी आणि माराई माता, इतर काही लहान देव आहेत त्याच्यामध्ये. त्यानंतर हे इकडे मैसेमा, मैसेमा म्हणजे हा शिवारमध्ये तो देवस्थानाचा जो मेन स्तंभ म्हणून त्या देवा हा मैसेमा आहे. हा मैसेमामध्ये पहिला या चौकोन चारी बाजूना हा देवाचा निगदर करणारा मेन देवस्थान आहे. मैसमा या देवाचं नाव मैसमा म्हणतात. त्यानंतर वरत वरत टेकडावर एक दोन लक्ष्मी आहे आणि त्याचा लहान भीमदेव आहे. त्याच्यामध्ये वरत गेल्यानंतर त्याच्यामध्ये फूल बांधणी म्हणजे हा एक झेंडा राहतोय, लहान लहान झेंडा राहते त्याच्यामध्ये नाही का जे एक झाडावर नेऊन नाही का ते सर्व सव्वाचाळीस गावाचे ल गाव पाटील होऊन नाही का एकत्र घेऊन जातात आणि त्याच्यामध्ये नाही का देवामध्ये उरता झाडावर नेऊन नाही का त्यांना बांधून त्यांच्या पूजापत्री करून त्यांना एक दोन घंटा तिथं बसून मग त्यांचा सर्व दर्शन वगैरे त्यांचा खानापिना झाल्यानंतर मग इकडे उतरतात. त्या उतरल्यानंतर मग मेन हा मोठा देव भीमदेव याचा पूजा केला जाते. त्याच्यानंतर लक्ष्मीचा पूजा केला जाते. त्यानंतर पुन्हा परत हे मैसमाचा पूजा केला जाते.